निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
कॅन्सर हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांच्या तपासणीबाबत अत्यंत क्रिटिकल अशी पोझिशन निर्माण झाली होती. या ठिकाणी आवश्यक असलेल्या पेट स्कॅन नावाच्या उपचार पद्धतीसाठी त्या ठिकाणी सुविधा नसल्यामुळे रुग्णांना प्रचंड मोठा असा त्रास होत होता. तो त्रास लक्षात घेता आम्ही राज्य शासनाकडे याबाबत मागणी केली की पेट स्कॅन मशीनची व्यवस्था या ठिकाणी करण्यात यावी, कारण या रुग्णांना साधारणतः 5 तपासण्या अशा कराव्या लागतात की त्या तपासण्या करण्यासाठी पेट स्कॅन मशीनची आवश्यकता असते. ती व्यवस्था तिथं नसल्यामुळे खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन साधारणतः 20,000 रुपयापर्यंतचा खर्च लागतो. म्हणजे 5 तपासण्या करायच्या असतील तर 1 लाख रुपये खर्च लागतो. तो रुग्णांनी कसा करावा? या ठिकाणी येणारे रुग्णच गरीब असतात, म्हणून ती मागणी आम्ही राज्य शासनाकडे केली. राज्य शासनाने त्याबाबतचा माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे दिलेल्या निवेदनावरून त्यांनी पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटला योग्य ते निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. त्याबद्दल मी शासनाचे आभारी आहे. आणि हे करत असताना या पेट स्कॅन मशीनची अंमलबजावणी पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी येणाऱ्या सर्वच्या सर्व रुग्णांचा समावेश महात्मा फुले योजनेमध्ये किंवा शासनाच्या मोफत इलाज करण्याच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनामध्ये या पेशंटचा सगळ्यांचा समावेश करून त्यांना ती सगळी सुविधा योग्य पद्धतीने उच्च दर्जाची आणि मोफत पुरवावी अशा पद्धतीची आमची या ठिकाणची मागणी आहे. या ठिकाणी शासनाने हा विषय आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटच्या प्रधान सचिवाकडे हा विषय पुढील निर्णयासाठी पाठवलेला असल्यामुळे या ठिकाणी आमच्या पीपल्स फोरम फॉर सोशल कॉजच्या वतीने आम्ही राज्य शासनाचे आभार मानतो.